नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी पालकाची भाजी अगदी पारंपरिक पद्धतीने. तर इथे मी जवळपास एक मोठी जुडी पालकाची घेतलेली होती. त्यानंतर याला मी 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर याला आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व पालक हा कापून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळपास 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडं जिरं साधारणपणे 1 चमचा, त्यानंतर इथे लवंगी मिरच्या आहे जवळपास 4 ते 5, त्यानंतर इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आहे आणि थोडी अर्धी वाटी पाणी टाकून मी हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण ही भाजी बनवत आहोत. पूर्वीच्या बाया हे जे मिश्रण आहे हे पाट्या वरवंट्यावरती वाटायच्या. तर त्यानंतर हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईत तेल गरम करून घेतलं, त्यानंतर याला फोडणी दिली, त्यामध्ये टाकलेलं आहे मी मोहरी, त्यानंतर टाकलेलं आहे जिरं, त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या आहेत. ह्या आपल्याला मंद आचेवरती जवळपास 1 ते 2 सेकंदापुरतं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटलेला जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो आता या तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत याला आपल्याला यामध्ये चांगल्यापैकी फ्राय होऊ द्यायचा आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. आणि तुम्ही बघू शकता की आपला हा जो आता मसाला आहे हा चांगल्यापैकी फ्राय होत आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे मी जवळपास अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला ती हळद ह्या मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता जो मसाला आहे हा पूर्णपणे तळला गेलेला आहे. त्यानंतर इथे जो मी पालक चिरून घेतलेला होता तो चिरलेला पालक इथे आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पालक टाकून झाल्यानंतर हा जो पालक आहे या मसाल्यामध्ये आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, पूर्ण एकत्र करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि ह्या भाजीमध्ये सुद्धा आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. जनरली गरम पाण्यामुळे काय होतं की भाजीची चव ही खूप छान येत असते आणि भाजी ही पटकन शिजत असते. ही भाजीसुद्धा अतिशय 10 ते 15 मिनिटात लगेच तयार होते. घाईच्या वेळेमध्ये सुद्धा ही भाजी एकदम पटकन आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम लागत असते. त्यानंतर इथे मी पूर्ण जवळपास 1 ते 1.5 ग्लास मी इथे पाणी हे टाकून घेतलेलं आहे, गरम पाणी टाकलेलं आहे.
मीठ घालण्याची गरज नाही, कारण की ज्यावेळेस आपण मसाला वाटलेला होता त्याच्यातच मी मीठ टाकलेलं होतं. एक छानपैकी दणदणून एक उकळ येऊ द्यायची आहे भाजीला छानपैकी. 1-2 उकळ आल्यानंतर आपली झणझणीत अशी पालकाची भाजी तयार आहे. निश्चितच तुम्ही एक भाकरऐवजी 2 भाकर खाणार, इतकी चविष्ट ही भाजी लागत असते. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि भाजी बनवून बघा आणि तुमचे कमेंट्स मला नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.